आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत, चंद्र सर्वात सुंदर आहे. आणि पण तुम्हाला माहिती आहे का, तोच सुंदर दिसणारा चंद्र प्रत्यक्षात मात्र थंड, धुळीने व्यापलेला आणि हवेविना आहे. मग प्रश्न येतो, अशा ठिकाणी पाणी असू शकतं का? आणि जर असेल तर ते कुठून आलं? चंद्राचं वातावरण. चंद्र पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. त्याचा व्यास साधारण तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे, म्हणजे पृथ्वीचा एक चतुर्थांश एवढा. चंद्रावर वातावरण जवळजवळ नाहीच, म्हणजेच ना हवा, ना ढग, ना तिथे पाऊस पडतो. तिथे दिवस असताना तापमान एकशे वीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं आणि रात्री उणे एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येतं. इतक्या अत्यंत तापमानात द्रव स्वरूपात पाणी टिकणं अशक्य वाटतं. पण तरीसुद्धा वैज्ञानिकांनी पाणी असल्याचे पुरावे शोधले. पहिली शंका एकोणीसशे साठच्या दशकात. एकोणीसशे साठच्या दशकात नासाच्या अपोलो मिशन सुरू झाले, तेव्हा चंद्रावरील मातीचे नमुने पृथ्वीवर आणण्यात गेले. तेव्हा वैज्ञानिकांनी पाण्याचे हायड्रोजन आणि ऑक्सिजन कण त्यामध्ये आढळल्याचं नमूद केलं. पण त्या काळी तंत्रज्ञान हे मर्यादित होतं, म्हणून हे फक्त शक्यता म्हणूनच नमूद करण्यात केलं. पुढे चंद्रयान वन दोन हजार आठ. दोन हजार आठमध्ये भारतीय चंद्रयान वन मिशन आणि मग दोन हजार आठ साली भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने चंद्रयान वन मोहिमेद्वारे इतिहास घडवला. या मोहिमेत नासाच्या moon mineralogy mapper M three या उपकरणाने चंद्राच्या ध्रुवीय भागांवर म्हणजेच नॉर्थ आणि साऊथ पोल जवळ पाण्याचे अणू, वॉटर मॉलिक्युल्स असल्याचा स्पष्ट पुरावा मिळवला. हा एक भव्य शोध होता, कारण चंद्रावर पाणी असल्याचं पहिल्यांदाच ठोसपणे सिद्ध झालं. पाणी आहे कुठे? कुठे आहे हे पाणी? चंद्रावर पाणी समुद्र नदीसारखं वाहतं नाही. ते मुख्यतः दोन स्वरूपात आहे. एक, बर्फाच्या स्वरूपात, विशेषतः ध्रुवीय भागातील खड्ड्यांमध्ये. दोन, मातीमध्ये रासायनिक स्वरूपात बांधले गेलेले. हे बर्फाचे थर सूर्यप्रकाश कधीच पोहोचत नाही अशा ठिकाणी सापडतात. त्या भागांना परमनंटली शॅडोड रिजन्स असे म्हणतात. तिथे तापमान इतकं कमी असतं की बर्फ अब्जावधी वर्षापासून वितळलेलाच नाही. पाणी कुठून आलं? पाणी तिथं आलं कुठून? ही अजून एक रहस्यमय गोष्ट आहे. वैज्ञानिकांच्या मते चंद्रावरील पाणी काही प्रमुख मार्गांनी आलं असू शकतं. नंबर एक, ॲस्ट्रॉइड्स आणि कॉमेट्सच्या धडकांमुळे. अब्जावधी वर्षांपूर्वी चंद्रावर बर्फाने भरलेले धूमकेतू आदळले, त्यातून हे पाणी जमा झालं. दोन, सूर्याच्या वाऱ्यातील हायड्रोजन कणामुळे म्हणजे सोलार वाइंडमुळे. सूर्यापासून येणारे हायड्रोजन कण चंद्राच्या पृष्ठभागावर असलेल्या ऑक्सिजनची प्रतिक्रिया करून हायड्रॉक्झिल ओ एच तयार करतात. तीन, चंद्राच्या आतील भागातून. काही संशोधकांच्या मते चंद्राच्या ज्वालामुखी क्रियांमधून पाण्याचे बाष्प बाहेर पडले असावेत आणि तेथील बर्फ तयार झाला असावा.
बर्फाचं महत्त्व. चंद्रावरील बर्फाचं महत्त्व हे बर्फ केवळ वैज्ञानिक उत्सुकतेसाठी नाही, तर भविष्यातील मानवी अस्तित्वासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर चंद्रावर पुरेसे पाणी मिळालं तर ते पिण्यासाठी, ऑक्सिजन तयार करण्यासाठी आणि इंधन तयार करण्यासाठी वापरता येईल. नासा आणि इस्रो यासारख्या संस्था आता या बर्फाचा शोध घेण्यासाठी नवीन मोहिमा आखत आहे. उदाहरणार्थ नासाची आर्टेमिस मिशन आणि इस्रोची चंद्रयान तीन आणि चार. चंद्रयान तीन. चंद्रयान तीनचं यश भारताने पुन्हा एकदा इतिहास घडवला. दोन हजार तेवीस साली चंद्रयान तीनच्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग केलं, तर हे साध्य करणारा जगातील पहिला देश भारत ठरला. त्या मोहिमेत प्रज्ञान रोव्हरने काही क्षेत्रांमध्ये सल्फर, ऑक्सिजन आणि हायड्रोजनचे कण शोधले, जे पाण्याच्या उपस्थितीचं आणखी एक महत्त्वाचं संकेत आहे. भविष्य. भविष्य चंद्रावर वस्ती शक्य आहे का? जर चंद्रावरील बर्फाचं शास्त्रीयरित्या संकलन आणि उपयोग शक्य झाला तर तिथे मानवी वस्ती बसवणं शक्य होऊ शकतं. ते पाणी केवळ पिण्यासाठी नव्हे, तर हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये विभागून रॉकेट इंधन तयार करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. त्यामुळे चंद्र स्पेस रिफ्युलिंग स्टेशन बनू शकतो, जिथून पुढच्या मोहिमा म्हणजेच मार्स किंवा ज्युपिटरपर्यंतच्या प्रवासासाठी रॉकेट्स इंधन घेऊन पुढे जाऊ शकतील. निष्कर्ष. तर आता उत्तर अगदी स्पष्ट आहे. होय, चंद्रावर पाणी तर आहे, पण ते आपल्याला माहीत असलेल्या समुद्रासारखं नाही, तर बर्फाच्या स्वरूपात आणि मातींमध्ये अडकलेलं आहे. आणि हे पाणीच भविष्यातील मानवी अंतराळ संशोधनाचं पायाभूत साधन ठरू शकतं. चंद्र फक्त आकाशातील सुंदर वस्तू नाही, तर तो भविष्यातील मानवजातीचा नवा घर ठरू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच अवकाशातील रहस्यांसाठी Marathi Info चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, भविष्यात मानव चंद्रावर राहू शकेल का? आपले मते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.